नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. तर बघू शकता तुम्ही, इथे गहू होता आणि इथे आपलं झालेलं आहे काल खळं गव्हाचं. हार्वेस्टरनेच काढला, कारण वातावरण आहे ना खूप पाऊस आणि वारा चालू होता आमच्या इकडे, त्यामुळे गडबडीत जनावरांसाठी भुसा पण नाही तयार केला आणि आपला भूस घरी न्यायचा विचार होता, पण घरी भूस नाही नेण्यात आलं, कारण आमच्या तिकडे ना वारा आणि पाऊस जास्त, म्हणजे एक दिवस जास्त झाल्यामुळं ही गव्हाची गडबड झाली आणि आपण फायनली गहू काढून घेतलेला आहे. तर इथं गहू होता हा एवढा, तर याच्यामधून आपलं गव्हाचं खळं झालेलं आहे. तर चला आपण बघू गहू कसे झाले ते. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं हे गहू आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्या गोण्या इथं. आणि हे बघा, हे गहू झालेले आहेत हे असे. हे बघा, गव्हाचा कलर खूप छान झालेला आहे आणि पिवळे गहू आहेत. त्यामुळे आता आम्ही आलेलो आहोत गहू भरण्यासाठी. आणि आता आमच्या तिकडचा परिसर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आपला गव्हाचा आता गहू होते तो पण शेत इतकं छान वाटत होतं. आणि आता गहू काढल्यामुळे सर्व आमच्या तिकडे पण असं आता रान हिरवे नाही दिसत एवढे. पण हे बघा, तुम्ही बघू शकता, काही वावर इकडे शेती नांगरून पण पडलेली आहे. आणि इकडं आहे गव्हाचं शेत. हे बघा, इकडे आहेत नारळाची झाडे आणि इकडे आहेत आपला काढलेला गहू. आम्ही आता हा गहू काही नेलेला आहे घरी आणि काही गोण्या राहिल्यात, तर त्या आता हे बघा, तेवढ्या काल भरल्या होत्या, काही घरी नेलेला आहे आणि काही आहे हा वावराच्या मालकांचा. तर गहू घेतले, आपले गहू घरी गेलेले आहेत. तर आपण घरी गेल्यानंतर पण आपले गहू बघू शकता. मी तुम्हाला घरचा व्हिडिओ दाखवते परत. बाय.